ट्रस्ट आदमापूर बघा नं.17 या पालखीचं आपल्या परिसरामध्ये आगमन झालं. खरं तर आपण नशिबान आहे की या संताच्या सोहळ्याचं भाग्य आपल्याला लाभलं जातं. या भक्तांनो, ह्या बाळूमामाचं महत्व काय, या मेंढराची ताकद काय? भक्तांनो बघा, मामाने जन्म घेतला 3 ऑक्टोबर 1892 साली एका धनगर समाजामध्ये मामांनी जन्म घेतला आणि जगाचं कल्याण करण्यासाठी सुरुवात केली. संत उक्तीप्रमाणे जगाच्या मालकानं या धनगर समाजामध्ये जन्म घेतला आणि जगाचं कल्याण करण्यासाठी सुरुवात केली. भक्तांना भक्तांना ही बाळूमामा म्हणजे सामान्य पुरुष नाही, सामान्य व्यक्ती नाही. मामांनी आपण देव आहे हे कधी कोणाला दाखवून दिलं नाही. मामा म्हणायचं, हे बाळू धनगर म्हणजे कल्प वृक्षाची सावली आहे, गोरगरिबांचा दाता आहे, आंधळ्याला दृष्टी देणारा, पांगळ्याला पाय देणारा, मुक्याला वाचा देणारा ही बाळू धनगर आहे. वैद्याचे न चाले उपाय ते मामाजवळी, वैद्य उपचाराती मामाजवळी. असा कुठला वैद्य नाही की त्याने मामांचं औषध घेतल्या बिगार तो पुढे गेला. मामांच्या अनेक लीला आहेत, मामांनी अनेक चमत्कार करून दाखवला की त्यावर आपला विश्वास बसणार नाही. ही बकरी म्हणजे सामान्य नव्हती. मामांनी सांगितलं, अरे या जगामध्ये माझं बिडी बंडल आहे, ती माझी बकरी आहे ती. या बिडी बंडलातील एखादी बिडी जर कोण वरतू म्हणून वडशिला तर 6 महिन्याच्या हात काढीन, तवाच बाळू धनगर जगात नाव सांगेन, तवाच बाळू धनगर जगात नाव सांगेन. मामा म्हणायचं, हे माझी बकरी नव्हती, पंढरीच्या पांडुरंगाची होती, जगन्नाथाची होती. ही माझी बकरी सगळे जग राखल, जग सांभाळ करल. मी त्या पांडुरंगाचा सेवक आहे. मला वर्षाला 12.5 रुपये पगार आहे.
माझी मेंढी म्हणजे साधी सुधी मेंढी नाही. आपली घरची मेंढरं वेगळी आणि मामांची मेंढरं वेगळी, यातले फरक आहे. मामानं सांगितलं, अरे तुझं कोणतंही संकट असू दे, तुझं कोणतंही काम असू दे, तुझी कोणतीही इच्छा असू दे, अंतकरणापासून त्या बाळू धनगराची सेवा कर, माझ्या मेंढी माऊलीची सेवा कर. तुझं काम जर नाही केलं तर जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही, जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. ही ताकद त्या मेंढी माऊलीची आहे भक्तांनो. भक्तांनो, मामा मेंढर राखत असताना 1925 सालची गोष्ट आहे. मामांची बकरी जमखंडी भागात होचिकटी गावामध्ये होती. मामांसोबत 10-12 धनगरी लोक होते. बकरी या गावातून त्या गावात जात होती. मामांची बकरी जमखंडी भागात होती, होचिकटी गाव जवळ होता. संध्याकाळचे 7:30 ते 8 वाजलेले होते. सर्व मंडळी जेवायला बसलेली होती. बाळूमामा ही सर्वांच्या मध्ये जेवायला बसलेले होते आणि 7:30 ते 8चा टायमिंग होता. सगळेजण जेवणार. एवढ्यात मामा मोठ्या आवाजामध्ये ओरडले, अरे रांडाच्या थांब थांब, तुला खायला देतो, खा आणि परत जा. सगळी मंडळी बसलेली होती. सगळेजण जेवणार. एवढ्यात मामा मोठ्या आवाजात ओरडला, देवाला बोलू लागले, बाळू मामा ही काय भानगड? तेव्हा मामा म्हणाला, अरे ही मोठमारीचं लिंब आलं या, कोणाचा तरी जीव घ्यायला लागलेला होता. बाळूमामाला जी जेवण्यासाठी ताट वाढलेला होता ते मामाने उंच हवेमध्ये फेकलं. काय चमत्कार! ज्या टायमाला ताट हवेमध्ये उंच फेकलं आणि काही क्षणामध्ये तीच ताट खाली येऊन पडलं. ताट बघितलं तर मोकळं होता, त्या ताटामध्ये अन्नाचा एक कण देखील नव्हता. मामांनी सांगितलं, अरे ती ताट घासून पुसून स्वच्छ धुवून ठेवा.
आणि त्यामध्ये मला जेवायला वाढा. नंतर त्या मंडळीने ताट स्वच्छ धुलं आणि त्यामध्ये नंतर मामांना जेवण वाढलं. मामा हे जगाच्या आगळावेगळ्या संत आहे भक्तांनो. आज आपल्या परिसरामध्ये मामांची बकरी आली ती या मामांच्या मेंढराचं महत्व काय भक्तांनो? या मामाच्या मेंढराचं महत्व काय? एक पाटील होता आणि बाळूमामाची मेंढरा त्याच्या रानातून चरून गेली. त्याला काय चमत्कार घडला भक्तांनो? जर त्या वर्षी त्याला जे धान्य पिकत होतं त्याच्या डबल हे बाळूमामाच्या मेंढरांनी खाल्ल्याने धान्य पिकलं गेलं. ही ताकद त्या बाळूमामाच्या मेंढरांच्या भक्तांनो. भरपूर इथं मामांची ताकद मोठी आहे. जोपर्यंत आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये मामांची बकरी होती तोपर्यंत त्या मामांच्या बकऱ्यांची सेवा करा. त्यांच्याकडे चारा त्यांनी चाऱ्याची व्यवस्था करा, ज्यांच्याकडे पाणी त्यांनी पाण्याची व्यवस्था करा. हा देव परत येतो म्हणला तर परत येणारा देव नाही. आलेल्या संधीचं सोनं करा. ही बाळूमामा मेवा दिल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. एकदा मोठ्या आवाजात मामांचा गजर करा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भले.